आणि यानंतर बातमी आहे मुंबईतल्या सेल्फी पॉईंटवरनं रंगलेल्या राजकारणाची. सेल्फी पॉईंटवरनं दोन पक्षांमध्ये, शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांमध्ये कमालीचा ड्रामा पाहायला मिळाला. भाजपप्रमाणे सेना मनसेला परवानगी देण्याची मागणी आज करण्यात आलेली आहे. सेल्फी पॉईंटवरनं बरंच राजकारण तापलेलं आहे. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहेत. गणेश, काय घडतंय सेल्फी पॉईंटवरनं सध्या?
ज्ञानदा, आत्ताच आम्ही या जी नॉर्थ या वॉर्डमध्ये आहोत आणि या बीएमसीच्या वॉर्ड ऑफिसरच्या कार्यालयामध्ये काही वेळापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते आले होते आणि त्यांनी थेट मागणी मागणी केली की ज्या प्रकारे भाजपला एका दिवसात तिथं सेल्फी पॉईंट उभारण्याची परवानगी दिली त्याच प्रकारे आम्हालाही आत्ताच्या आत्ता परवानगी देण्यात यावी आणि जर आम्हाला एका दिवसात परवानगी देण्यात येत नाही तर भाजपला दिलेली परवानगी तुम्ही रद्द करा आणि सर्क्युलर प्रमाणे सर्वांना तिथं परवानगी द्या आणि आपल्या पद्धतीनं सगळे तिथे सेल्फी पॉईंट उभारतील. यावर वॉर्ड ऑफिसरांनी सुरुवातीला नकार दिला. ते म्हणाले कायद्याप्रमाणे जे काही बसतं त्या अनुसंग ते पाहून मी सगळ्यांना परवानगी देईन, पण मनसेनं आग्रह धरलेला होता की तो सेल्फी पॉईंट त्यांनी सुरू केला होता म्हणून ती जागा जी आहे ती त्यांचीच आहे आणि तिथेच ते करतील. आणि शिवसेनेने त्याला साथ दिली आणि शिवसेनेचं म्हणणं होतं की ज्या अर्थानं आपण भाजपला एकाला परवानगी देतो सगळ्यांना तुम्ही परवानगी दिली पाहिजे. आणि बराच वेळ हा वाद वॉर्ड ऑफिसर आणि संदीप देशपांडे मनसेचे नेते आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यामध्ये चालू होता. पोलीस तिथे उपस्थित होते कारण मोठ्या संख्येने कार्यकर्ता इथे जमले होते. आता काही वेळापूर्वीच एक दोन मिनिटांपूर्वीच सगळे कार्यकर्त्यांनी नेते निघाले आहेत आणि वॉर्ड ऑफिसरांनी सांगितलं की साडेचार वाजेपर्यंत सगळं जी मार्किंग पाहता, लोकेशन पाहता एक निर्णय घेण्यात येईल आणि साडेचार वाजता हे स्पष्ट होईल की भाजपला कुठे सेल्फी पॉईंट उभारायचा आहे, शिवसेनेला कोणती जागा देण्यात आली आणि मनसे कुठे आपला सेल्फी पॉईंट उभारते, ती त्यांना जागा मिळते का नाही. यासाठी आता जे जे गार्डन डिपार्टमेंट किंवा जे कन्सर्न डिपार्टमेंट आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन सगळं टोपोग्राफी तिथली बघून वॉर्ड ऑफिसर आपली परवानगी देतील आणि कोणाला ती जागा मिळते हे आता पाहावं लागेल. नानादा.
नक्कीच गणेश, ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
सेल्फी पॉईंट तो तुम्ही काय permission दिली होती त्याच्या आधी महानगरपालिकेने?
त्याचा आता काय संबंधच नाही ना.
मग तुम्ही संबंध नाही तर तुम्ही दिली कशी permission? कुठल्या कायद्याखाली दिली?
permission अर्ज अर्ज आलेला आहे, अर्ज आल्यानंतर देणार,
कुठल्या कायद्याखाली दिली साहेब? अर्ज आल्यानंतर देणार असं नाही होत.
अर्ज आल्यानंतर देणार.
तुम्हाला तर मी एक सांगतो, जो सेल्फी पॉईंटची जी जागा आहे जिथे आम्ही करत होतो त्याचं एक पत्र तुम्हाला दिलंय, जे आम्हाला करायचं, बाकीच्या कोणाला जिथे करायला द्यायचं तिथे तुम्ही देऊ शकता.
हम्म. हम्म. ठीक आहे, आता माझं मेजरमेंट होतं सगळं शिवाजी पार्कचं, कारण म्हणजे सगळ्याच पक्षाचे अर्ज यायला लागले. अगोदर कोणाचे अर्ज नव्हते, कोणाचं कॉम्पिटिशन नव्हतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे.
मग जिथे आम्ही करत होतो तिथे आम्हाला करायला द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मला आता पूर्ण मेजरमेंट घेऊ द्या सगळं,
कुठली मेजरमेंट घेणार
पूर्ण शिवाजी पार्कचं घ्यायचं आहे मला.
तुम्ही? शिवाजीची मेजरमेंट नाही.
नाही, माझ्याकडे नाही घ्यायचं आहे आता.
त्यावेळी अशी उडवाउडवीची उत्तर देणार असेल तर मग अर्थ नाही ना.
तो करावं तर लागेलच ना, आता एवढं जर कॉम्पिटिशन आहे मोजमाप घेतलं
अरे मग मोजमाप घेऊन करावं लागणार.
चुकीचं आहे.
मोजमाप.
ही कुठली पद्धत
ठीक आहे, बरोबर करतो
साहेब, हे चुकीचं आहे.
उत्तर द्यायची?
ना.
नाही नाही, तुमचं बोलणं चुकीचं आहे.
नाही तुम्हाला वाटतंय ना तर मला बरोबर
हे प्रामाणिक
मी कुठली पद्धत मी
करू द्या ना.
आहेत तुमच्याकडे.
तुमच्याशी बोलतोय, पण तुम्हाला असं वाटत असेल की आता हा नगरसेवक नाही, आज छुटी आहे, तर तसं नाहीये.
हा तसं नाही आहे, आम्ही तसं नाही आहे, बरोबर आहे, कायदेशीरच करतो, कायदेशीर होतो.
अजूनही कायदेशीर गोष्टी होतात. तुम्ही पण कायद्याच्या वर नाही, मी पण कायद्याच्या वर नाहीये.
जर बेकायदेशीर केलं तर तुम्ही रद्द करा.
तुम्ही जे बेकायदेशीर permission दिले त्याच्याबद्दल मला उत्तर द्या तुम्ही.
ठीक आहे साहेब, तुम्हाला जर बेकायदेशीर वाटलं ना तर तुम्ही चॅलेंज करा, रद्द होऊन जाईल.
मग मी तो तुम्हाला विचारतोय ना, तुम्ही त्याचं उत्तर द्या ना की तुम्ही आधीच्या सेल्फी पॉईंटची तुमच्याकडे नोंद नसताना तुम्ही सेल्फी पॉईंटची permission देता कशी?
तो माझ्या लेवल तुम्ही तुम्हाला बघा मा त्या ठिकाणी जागेवर जे सेल्फी पॉईंट होते रिमूव्ह झालेलं आहे.
जागेवर सेल्फी पॉईंटची नोंद दाखवा कागदोपत्री.
मग मला तपासू द्या.
तपासा, आत्ता तपासा, बोलवा तुमच्या याला, बोलवा की कुठे नोंद आहे ती दाखवा मला, दाखवा ना.
अरे दाखवा म्हणजे का समोरासमोर तपासून द्या मला.
मग तुम्ही permission देताना नोंद बघितली नाही का? हवेत दिली permission?
तुम्ही तुम्ही साहेब अगोदर हळू बोला, तुम्ही तुम्ही हळू बोला,
म्हणून तुम्ही बोल तुम्ही
हो साहेब, मला
मी मी
उत्तर
शिकवू नका.
हळू बोलतो,
तुम्ही
ते
पण मला
उत्तर कसे
तुम्हाला असं वाटलं
तुम्ही दमदाटी काय
देता?
भाजप करता का?
करता?
आम्ही काय मूर्ख नाही इथे, कळलं ना?
नाही मला मला दमदाटी काय करताय तुम्ही?
आम्ही इथे मग तुम्हाला चांगल्या पद्धतीने विचारलं, तुम्ही मला उडवाउडवीची उत्तर देता
नाही मला दमदाटी काय करता तुम्ही? लोकांचे सेल्फी तिकडे
तुम्ही उडवाउडवीचे
का?
दमदाटी कशाला देऊ अहो तुम्ही मला दमदाटी का करता सांगा तुम्ही?
उत्तर द्या म्हणून बोलावं लागतं आम्हाला.
मी तुम्हाला तुम्हाला मी विचारलाय, तुम्हाला एक सिंपल प्रश्न विचारला की तुम्ही जी
तुम्हाला जर बेकायदेशीर वाटलं तर तुम्ही रद्द करू शकता ना, तुम्ही रद्द करू शकता.
हो काय, मग त्यांना सांगा ना तुम्ही.
सेल्फी पॉईंट म्हणून नोंद केली त्याची नोंद दाखवा. permission द्यायच्या आधी नोंद बघा, तुम्हाला दाखवा मला, कागदोपत्री दाखवा.
जागेवर होते, जागेवर होते. न्यूज न्यूजपेपर काढा, सगळ्या न्यूजपेपरला आहे का?
ओ न्यूजपेपरची permission असती असते काय?
मीडियावाले मीडियाला ऑथेंटिक नाही का?
मीडिया ऑथेंटिक आहे साहेब.
नाही ऑथेंटिक. आता एवढे जर सगळे ऑथेंटिक नाही
कागदापत्रावर महानगरपालिका चालते का मीडियावर चालते?
असू द्या ना, पण मीडिया तर आहे ना तिथे.
कागदापत्रावर महापालिका चालते का मीडियावर चालते?
विटनेस विटनेस आहे ना, मीडिया विटनेस आहे.
कागदापत्र कागदोपत्री महानगर. साहेब मी आता आहे ना, मी तुमच्या समोर सांगतो, मी करतोय काय पोलिसांना करायचं ते करू दे. आणि ह्या माणसाची पण मक्की उतरल्याशिवाय मी राहणार नाही.
आमचा काय रोलच नाही तिकडे. आता आम्ही दिल्या परवानगी, तुम्हाला जसं करायचं तसं करा.
ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने करू, सोडून द्या विषय. ठीक आहे, बनवा जा, बनवायला घे, बघू कोण अडचण. एवढीच जर तुमची असेल ना दादागिरी आणि भाजपच्यात जायचं असेल ना तर तुम्ही जाऊ शकता.
माझी दादागिरी नाही साहेब, तुम्ही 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 आरडाओरड करताय.
नाही आम्ही नाही, तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाची उत्तर.
अहो पण तुम्ही डिस्कस करा ना सरळ.
अहो मी कागदोपत्री तुम्हाला विचारतो, सेल्फी पॉईंटची नोंद दाखवा.
कागदपत्री मला काढून आहे की नाही तपासायला वेळ लागेल.
सेल्फी पॉईंटची मला कागदोपत्री नोंद दाखवा. तुम्ही permission द्यायच्या आधी बघायला पाहिजे होती कागदोपत्री नोंद.
तुम्ही सांगा, तुम्ही केलेलं आहे, तुम्ही केलेलं आहे तर तुम्ही दाखवा ना.
अहो काय मूर्खासारखी उत्तर देतात तुम्ही. वॉर्ड ऑफिसर का हजामात
तुम्ही तुम्ही बरोबर बोला, तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला पाहिजे.
तुम्ही कसे उत्तर देताय?
नाही तर काय अशी उत्तर देता तुम्ही?
मग तुम्ही चिडता कशाला?
वॉर्ड ऑफिसर कोण आहे?
मग तुम्ही कशी उत्तर देताय?
तुम्ही चिडता कशाला? सांगा ना तुमच्याकडे असेल तर.
अहो तुमच्याकडे नोंद पाहिजे, माझ्याकडे पाहिजे.
अरे आमच्याकडे तुमच्याकडे
चेक करावं लागेल ना मला.
वॉर्ड ऑफिसर कोण आहे? तुम्ही आहे का मी आहे?
इमिजिएट मी देऊ शकत नाही तुम्हाला.
मग तुम्ही permission देताना काय नोंद बघून permission दिली?
जागेवर तिथं सेल्फी पॉईंट होतं म्हणून दिलेले.
कुठे मला नोंद दाखवा त्याची.
मीडिया आहे ना, मीडियाचं बघा ना.
मीडिया ऐका, उत्तर ऐका,
मीडिया कसलं हे बघताय? मीडिया
मीडिया सगळ्या पेपर मग मला चेक करू द्या ना, चेक करू द्या.
मीडिया तुमच्या कागदोपत्री नोंद दाखवा मला. मग का तुम्ही चेक करायच्या आधी permission दिली कशी?
नाही नाही मला चेक करू द्या तुम्ही.
तुम्ही चेक करायच्या आधी permission तुम्ही चेक करायच्या आधी permission दिली कशी याचं उत्तर द्या.
जागेवर इथे सेल्फी पॉईंट होतं, जागेवर होतं मी दिलेलं आहे.
मग दाखवा मला कागदोपत्री नोंद दाखवा त्याची.
हा मग मला ते शोधून द्यावं लागेल तुम्हाला.
मग तुम्ही न शोधता तुम्ही permission दिली कशी?
जागेवर सेल्फी पॉईंट नाही आहे, जागेवर नाही आहे ना.
अहो अहो तुम्ही काय उत्तर देताय?
तुम्ही वॉर्ड ऑफिसर आहात, शिकलेले आहात, तुम्हाला
तुम्ही समोर
हो, बरोबर आहे.
उत्तर द्यायची पद्धत कळली पाहिजे.
तुम्ही बरोबर बरोबर आहे, तुम्ही बरोबर आहे.
बोलण्यामध्ये काय अर्थ नाही तुमच्याकडे.
माझ्या ह्या बॅटरी
आणि आम्हाला
तुम्ही ऐकून घेतला नाही पोझिशन.
बॅटरी काढ, बॅटरी ह्याच्यातून.
तुम्ही साहेब, तुम्ही एक कसं आहे माहिती आहे का की आता जी तुम्ही जी पर- परवानगी दिलेली आहे ना,
हां.
हा हा हा
ती कुठल्या बेसवरती दिली? सिंपल प्रश्न आहे.
कुठल्या कायद्याखाली दिली तुम्हाला अधिकार?
फक्त फक्त हे सांगा बस.
कुठल्या कुठल्या कलम दाखवा महापालिकेचा.
तो हा सेल्फी पॉईंट हा विषय.
सेल्फी पॉईंटचा अर्ज आलेला आहे.
तुम्ही मला permission तुमच्या काय shivaji park स्वतःच्या तुमच्या मालकीचं नाहीये
त्याच्यामध्ये हा तो एकच काम नाही होत तिथं तिथं ते एकच नाही, कुठलेही स्पॉन्सर जर आले तर अनेक प्रकारचे काम आपण सीएसआर मधून करतो.
साहेब. सीएसआरच्या ह्याच्यात CSR सीएसआरच्या ह्याच्यात तुम्ही परवानगी देताना त्याचे निकष असतात.
हे it is a part of beautification. हा ब्युटिफिकेशनचाच पार्ट आहे.
तुम्ही सीएसआर ची permission चं सर्क्युलर काढा, त्याच्यामध्ये काय निकष आहेत सीएसआर चे?
हा ब्युटिफिकेशनचाच पार्ट आहे.
मी तुम्हाला काय प्रश्न विचारला, नीट उत्तर द्यायचे मला बिराजू साहेब.
हा, मी सांगतो,
तुम्ही प्रश्नाचा उत्तर द्या, डायव्हर्ट करू नका कुठे, कळलं ना?
हा, मी तुम्हाला प्रश्न विचारला, सीएसआर खाली जेव्हा तुम्ही जागा देता त्याचे निकष असतात, ते निकष तुम्ही तपासलेत का?
निकष प्रमाणे दिलेलं आहे.
काय निकष आहेत मला सांगा. जे देताना काय निकष लावलेत तुम्ही ते?
वाचून सीएसआरचं तुम्हाला जे काय असेल ते देतो तुम्हाला सर्टिफिकेट, तुम्ही वाचून वाचून घ्या ते सर्क्युलर.
तुम्ही सीएसआर खाली काय निकषाखाली परवानगी दिली ते मला निकष दाखवा.
सर, तुम्हाला तिथं देतो, तुम्ही वाचून बघा.
तुम्ही निकष जर तुम्हाला सीएसआर खाली परवानगी द्यायची, तुम्हाला चार लोकांना बोलवून विचारलं पाहिजे.
आणि तुम्हाला जर वाटलं ते सीएसआरच्या त्या पॉलिसी
एक माणूस आला आणि त्यांनी अर्ज केला आणि त्यांना permission दिली असं नाही होत.
ठीक आहे, चुकीचं असेल तर होईल रद्द, बरोबर असेल तर राहील.
मग हे कोण डिसिजन घेणार चुकीचं आहे का बरोबर आहे
पहिले द्यायच्या अगोदरच
हा, ते
ते?
विचार करायला पाहिजे होता तुम्ही.
मला बघायला पाहिजे ना.
रद्द
हो,
हे तुम्ही
करण्याच्या मागे आला कशाला
केलेला विचार साहेब,
नाही नाही हे हे कोण घेणार डिसिजन?
दोन वर्षापासून तर होताच ना.
हे कोण घेणार? हो, हे चुकीचं आहे बरोबर आहे, कोण डिसिजन? तुम्हीच ना.
हा, मी डिसिजन घे,
मग मला उत्तर द्या त्याची डिसिजन घ्यायची.
उत्तर द्यायला मला बघू द्या ना पॉलिसी तुम्ही सांगताय ते.
मग तुम्ही पॉलिसी न बघता permission कशी दिली?
हा, मग चुकीचं असेल तर विड्रॉ होईल, राईट असेल तर राहील.
अरे पण तुम्ही दिलीच कशाला पॉलिसी न बघता?
का नाही देणार तिथं?
तुम्हाला पॉलिसी माहित नाही, तुम्ही डिसिजन दिले कसं?
अप्लिकेशन एक आहे तर दिलं ना. अप्लिकेशन एक असेल तर थोडंच कॉम्पिटेटिव्ह बिडिंग करावं लागेल.
तुम्हाला पॉलिसी माहित नव्हती तर तुम्ही मी तुम्हाला पत्र दिलं होतं की मी हा सेल्फी पॉईंट बंद केला तर तुम्हाला मी पत्र दिलेलं का?
मला माहिती आहे, पण कॉम्पिटिशन आहे का तिथे? नाही नाही, त्यावेळेस कॉम्पिटिशन होतं का? कॉम्पिटिशन नव्हतं. मग एक बिड एक जर एक जर अप्लिकेशन असेल तर आम्ही देणार.
मी तुम्हाला काय प्रश्न विचारतो साहेब? मी तुम्हाला काय प्रश्न विचारतो साहेब? मी तुम्हाला पत्र दिलेलं काय मी बंद करतो असं?
हम्म. तुम्ही बंद केलेलं आहे, पूर्ण जग जाहीर आहे, सगळ्या मीडियाला, प्रेसमध्ये सगळीकडे आले.
मीडिया खोटारडी आहे असं मी बोलतोय.
ब्लॅक अँड व्हाईट वरती आहे का
तुम्ही मला सांगा, तुम्हाला
मी I believe
ब्लॅक अँड व्हाईट दाखवा तुम्ही, दाखवा ना आम्हाला.
मीडियावर जाणार तुम्ही
नाही नाही I I believe media.
कागदोपत्री आहे
तुम्ही कागदोपत्री मी तुम्हाला काय इंटिमेशन दिलेलं का?
म्हणजे आम्ही काही आहे ना तिकडे खालती कागदोपत्री
तुमच्याकडे असेल तर ते दाखवा ना.
नाही, तुम्हाला
तुम्ही मीडिया
दाखवा
कागदोपत्री इंटिमेशन दिलेलं का?
का झाला? ह्याच्या अगोदर मीडियामध्ये कोणाचा सेल्फी पॉईंट म्हणून चालत होता?
आम्ही आम्ही खाली
मीडियाचं ऐकून तुम्ही करणार?
हा, नाही, मीडियाचा का जागेवर पण काढले ना तुम्ही?
मीडियाचं ऐकून करणार तुम्ही? तुम्ही मीडिया मग ते काढून तिथे नवीन लावायला काढलं असेल, तुम्ही मला विचारलात का?
नाही नाही, जागेवर पण तुमच्या सगळं आहे ना, तुम्ही काढलेले आहे, परत कारवाई करणार.
बिरादर साहेब, तुम्ही उत्तर देताय का ह्याचे? तुम्ही you will have to pay for this.
हा
अजिबात अजिबात नाही आहे. तुम्ही डिस्कस करा जर तुमचं चुकीचं.
You will have मी डिस्कशनला बसलोय, तुम्ही उडवा उडवीची उत्तर देताय मला.
हा, उडवाउडवीचे नाहीये.
ही उडवा उडवीची उत्तर आहे,
उत्तर आहेत.
तुम्ही समोरच्या समोर उडवडवीचे नाही.
ही उडवा उडवीची उत्तर आहे, ही उडवा उडवीची उत्तर. मी तुम्हाला काय विचारला प्रश्न?
हे बघा, ऐकून घ्या, मी तुम्हाला उत्तर दिले.
मी तुम्हाला प्रश्न काय विचारला साहेब की तुम्ही जर एखादा डिसिजन घेता तर त्याच्या पाठी महानगरपालिकेच्या अधिनियमाच्या अनुसार घेता की नाही, का तुमच्या मर्जी का मीडियाच्या मर्जी अनुसार घेता?
हा, मी जर तुम्हाला उत्तर दिलं, तुम्ही मला फक्त बोलू द्या ना.
मी तुम्हाला आता हो की नाही मला उत्तर द्यायची. मी तुम्हाला काय विचारलं? मी जो प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या.
अरे, मला बोलू तर द्या, मला उत्तर द्या, मला उत्तर द्या ना.
मीडियाला विचारून तुम्ही देता permission का?
नाही, मला बोलू द्या ना.
हा बोला.
मी जर तुम्हाला उत्तर दिलं तर तुम्हाला राग येतो की मी तुम्हाला उत्तर देतो.
आणि जर बरोबर उत्तर द्यायला लागलो तरी पण तुम्हाला आणखी उडवाउडवीचे उत्तर देतो
अहो तुम्ही बरोबर उत्तर द्या, तुम्ही उडवाउडवीचे उत्तर देऊ नका.
उडवाउडवीची उत्तर देत आहे म्हणून
उडवाउडवीचे उत्तर नको.
तुम्हाला जर वाटलं हे कागदपत्रे अगदी बरोबर नाही आहे तर हे रद्द होईल ना कायदेशीर.
हा मग करा ना.
हा मग करूया ना.
मग तुम्ही तुमची चूक नाही, तुम्ही कबूल करा.
नाही, पण तुम्ही परवानगी द्यायच्या अगोदरच तुम्ही चेक नाही केलं का हे बरोबर आहे की खोटं काय ते?
ते मी करेन ना. तुम्ही अगदी पाच मिनिटामध्ये सगळ्या गोष्टीचा
अहो काय एका दिवसात तुम्ही permission
पण तुम्ही
सकाळी पण झालेलं आहे.
आणि हे काय तुम्हाला वेळ लागतो?
permission.
लेटर सकाळी दिले गेलेला आहे.
तुम्ही काय एका दिवसात permission दिलीत केलं त्यांना?
सकाळी दिलं आहे
हा एक दिवसात दिलं, तुमचं पण दिलं ना.
मग मला पण आता एक दिवसात permission पाहिजे.
आता जास्त अप्लिकेशन आले आहेत, मला मॅनेजमेंट करावं लागेल.
मला आता एक दिवसात permission पाहिजे. तुम्ही काय दिलं त्यांना?
का भाजपच्या राज्य म्हणून त्यांना पहिले ताबडतोब दिला.
येईल आता माझा स्टाफ तिकडे पाठवतोय मार्किंग करण्यासाठी. जेवढे अप्लिकेशन आले सगळ्याला देणार आहे
तुम्ही मला आत्ता permission द्या. काल काय एका दिवसात दिली भाजपला, मला पण आता permission द्या.
मी, सगळ्याला दिलो.
एका दिवसात permission द्या,
अप्लिकेशन जास्त आलेले आहे,
हा
नाही, आमच्या इकडे
अप्लिकेशन जास्त आलेले त्याचं मार्किंग करावं लागेल.
कोणाकोणाचे आले ऍप्लिकेशन दाखवा मला.
नाही येणार आम्ही.
चला,
शिवसेनेचं आहे आणि तुमचं आहे आणि बीजेपी हा आलेले आहे.
तुमचं ऑफिशियल ऍप्लिकेशन. हा मग द्या
द्या
मग मला मेहनत करावं ना.
आम्हाला, द्या
मग आता डिसिजन
द्या ना,
मग द्या ना,
काढणार आहे तर मला सांगा ना,
हा मग द्या ना,
द्या ना मग
मी कुठे नाही म्हणतो, देतो ना तो.
हा एका दिवसात द्या.
द्या आता द्या ना मग. तुम्ही काय भाजपला कशी एका दिवसात दिली?
अरे आता आता थोडंच आहे, आता थोडंच आहे.
मग भाजपला कशी एका दिवसात दिली?
मी आता आलोय, मी आलोय.
भाजपला कशी एका दिवसात दिली?
एकच अप्लिकेशन होतं,
तुम्ही एका
साहेब गणित काय
आम्ही सकाळी पण दिलेलं आहे.
पक्षपात नाही आहे,
कॅल्क्युलेशनच नाही करत त्यांचं.
त्याच्या एका दिवसात दिली तसं आम्हाला पण एका दिवसात द्या,
पक्ष पक्षपात वगैरे नाही आहे, पक्षपात वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये काही.
एक ऍप्लिकेशन असून दे किंवा दहा ऍप्लिकेशन असून दे, कायदे नियम सगळ्यांना सारखे आहेत.
हो,
तुम्ही त्यांना एका दिवसात दिली, त्यांना पण द्या, आम्हाला पण द्या.
आम्हाला पण एका दिवसात द्या.
त्यांनी काही काम चालू केलेलं नाही आहे त्यांनी पण.
आम्हाला पण द्या.
अहो
permission दिली नाही.
permission द्या, आम्हाला permission द्या आम्हाला पण आता.
permission दिली नाही.
बघू द्या ना, आता तुम्ही मला एवढे प्रश्न विचारताय ना, तर मग मला पण सगळ्या सर्क्युलर बघू द्या ना.
ठरवून केलेलं आहे अर्ज.
मग
अहो साहेब, तेव्हा सर्क्युलर नाही
तेव्हा बघायचं,
मग तुम्ही
बघायचं, असं हे गणितच नाही आहे
तुम्ही बोलायला का
मग तेव्हा बघत
त्या कायद्यामध्ये गणितच नाही.
तेव्हा बघितलं नाही, आता बघायचंय.
मग तेव्हा सर्क्युलर न बघता कशी permission दिली?
ऍप्लिकेशन एकच होतं ना,
सर्क्युलर बघून द्यायला पाहिजे ना.
ऍप्लिकेशन एकच होतं.
हे बघा, अप्लिकेशन एक असेल दहा असेल, सर्क्युलर प्रमाणे द्यायला पाहिजे की नाही?
हा हा तुम्ही आता चॅलेंज केलं ना, तुम्ही आता चॅलेंज केलेलं आहे, जे जे आहे ते कायदेशीर होणार करणार ना.
तुम्ही सर्क्युलर प्रमाणे द्यायला पाहिजे की नाही?
मग
तुम्ही सर्क्युलर प्रमाणे द्यायला पाहिजे की नाही?
मग त्याच्या आधी केलेलं होतं सर्क्युलर प्रमाणे होतं की नाही?
अप्लिकेशन एक असेल किंवा दहा असेल, तुम्ही सर्क्युलर प्रमाणे द्यायला पाहिजे की नाही? मग तुम्ही सर्क्युलर चेक केलं का?
त्याच्या अगोदर जे केलेलं होतं ते पण सर्क्युलर प्रमाणे केलं ना तुम्ही, आधी केलेलं तुम्ही, मग ते बरोबरच आहे.
कुठलं आधी केलेलं त्याचं तुम्ही permission घेतली नव्हती.
तुम्ही केलेलं म्हणजे बरोबरच आहे ना, तुम्ही केलेलं बरोबर आहे.
अहो कशी उत्तर देत आहे बिरादर साहेब?
अरे मग आता काय
मी तुम्हाला काय विचारलं? मी permission घेतली नव्हती, मी तुम्हाला सांगतोय.
त्या बरोबर आहे, त्यावेळेस हा क्रेज नव्हता, हा सेल्फीचा सेल्फी पॉईंटचा कुठेही क्रेज नव्हता.
तुम्ही त्याच्यावर महापालिकेने ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं.
आता क्रेज वाढलेला आहे.
अहो
काय काय
अरे पण काय
तुम्ही
तुम्हाला
साहेब, असं टेक्निकली बसलाय तुम्ही असं ह्या
तुम्ही एक काम करा, over केस कापा लोकांचे.
तुम्ही असं काही बोलू नका साहेब, ते कायदेशीर आहे ते म्हणून तर कायदेशीर बाबी बघणार ना मी.
वॉर्ड ऑफिसर आहेत तुम्ही,
क्रेज वाढलाय.
अहो साहेब करा ते होतं का?
मी तुम्हाला तुम्ही काय permission दिली तेव्हा कुठल्या
आधी ऍप्लिकेशन होतं का?
हो सर, तुम्ही
बेसिसवर दिली?
अहो आधी एक तरी ऍप्लिकेशन होतं का?
स्वतःच हास्य करून घेताय, बाकी काय करत नाही अशी उत्तरं देऊन.
चार लोक ऐकतायत आणि.
नाही कोणी हसू नाही.
मीडिया.
तर शिवाजी पार्कातलं सेल्फीचं हे राजकारण, सेल्फीचा हा मुद्दा प्रचंड गाजलेला आहे आणि आता वॉर्ड ऑफिसर्सना घेराव घातलेला आहे मनसेनं. मनसेला सुद्धा आता इथे सेल्फी पॉईंट उभारायचा आणि त्यासाठी मनसेला परवानगी हवी आहे शिवाजी पार्कातल्या सेल्फी पॉईंटची. त्यामुळे आता इथून कुणाचा सेल्फी निघतो आणि कोण सेल्फी पॉईंट उभारतो याकडे मुंबईकरांचं लक्ष असेल. एक छोटासा ब्रेक घेतो, यानंतर बघत राहा दुपारच्या बातम्या.